नेत्रसेवेचे दीपस्तंभ डॉक्टर प्रेमकुमार यांना राज्यस्तरीय पॅंथर गौरव पुरस्काराने सन्मान. पुणे जिल्ह्यातील दौंड येथील सुप्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ डॉक्टर प्रेमकुमार भट्टड यांना न्यू महाराष्ट्र पॅंथर सेना महाराष्ट्र राज्य शाखेच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय पॅंथर गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा सन्मान क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून सेनेचे संस्थापक अध्यक्ष जयदीप बगाडे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. डॉक्टर भट्टड यांनी गेल्या अनेक वर्षापासून नेत्रदान चळवळीतील चालना दिली असून त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत अनेकांनी नेत्रदान केले आहे. त्यांनी गावोगावी नेत्र तपासणी शिबिरे आयोजन करून हजारो लोकांच्या डोळ्याची तपासणी केली आहे. वैद्यकीय व्यवसायाबरोबरच समाजसेवेचे भान ठेवून त्यांनी आषाढी वारीला भाविकांच्या सेवेसाठी आपला सहभाग दिला आहे. त्यांच्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन त्यांना विविध पुरस्कारांनी सन्मान करण्यात आलेले आहे. त्यांच्या कार्यात त्यांच्या पत्नी डॉक्टर मीना भट्टड, मुलगा डॉक्टर चिराग व डॉ सून डॉक्टर मैत्रीय भट्टड यांचा मोठा सहभाग आहे. हे तिघेही नेत्रतज्ञ असून समाजसेवेसाठी सजग आहेत. ग्रामीण भागातील नागरिकांना डोळ्यांची काळजी, आहार आणि वेळेवर तपासणी याचे महत्त्व पटवून देण्याचे कार्य डॉक्टर भट्टड हे सातत्याने करत आहेत. पुरस्कार समारंभाच्या वेळी न्यू महाराष्ट्र पॅंथर सेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.